ज्येष्ठ नागरिकांचा एक स्नेह मेळावा अकरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कांताई हॉल इथे घेण्यात येणार आहे. या ज्येष्ठ नागरिक नागरिकांचा हे जे स्नेह मेळावा आहे त्यामध्ये दिवसभर होणारे कार्यक्रम आणि वक्ते आणि त्याबद्दलची पूर्ण माहिती मी जकातदार साहेबांना रिक्वेस्ट करतो, ते सांगतील. त्याचा मागचा उद्देश आमचा एकच आहे की आपल्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या जे काही आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना एका ठिकाणी सगळ्यांना हे करावं आणि त्यांना एक दिवस त्यांना एक असं ह्या मेळाव्यामध्ये विविध सब्जेक्टवर माहिती द्यावी आणि त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि त्या समस्यामधनं जे काही समस्यावर आम्ही काम करू शकत असतो त्यावर आम्ही येणाऱ्या येणाऱ्या आमच्या फ्युचरमध्ये किंवा आमच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये आम्ही त्याच्यावर काम करू, जे क जेणेकरून त्यांच्या त्या त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याकडनं जे काही आम्हाला अपेक्षा आम्हाला अपेक्षा आमच्याकडनं ते आम्ही करायचा प्रयत्न करू. मी धनंजय जकातदार साहेबांना जे या कार्यक्रमाचे प्रमुख आहेत त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी ही माहिती द्यावी आणि ते कार्यक्रममध्ये वक्ते कोण कोण आहे त्याबद्दल पण माहिती द्यावी आणि ते लोक जास्तीत जास्त लोकांनी या ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळाव्यामध्ये भाग घ्यावं आणि जागेवर पण जर आले तर त्याचं रजिस्ट्रेशन मला वाटतं आज आज रजिस्ट्रेशनची शेवटची दिवस आहे, तरी काही वेळेवर आले तरी त्याच्यावर विचार केला जाईल. धनंजय जकातदार साहेब.
ज्येष्ठ नागरिकांच्या एकत्रीकरणाबरोबरच आणि जेवढ्या संस्था जळगावात ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करणार आहेत त्यांना सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून त्यांच्या विविध ज्या समस्या असतात ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनातल्या, त्याच्या पूर्वी केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे हा स्नेह मेळावा होतो आहे. आणि याच्यामध्ये याची जी थीम आहे स्नेह मेळाव्याची की ज्येष्ठ नागरिक श्रेष्ठ नागरिक, ही फार बोलकी आहे आणि याच्यातूनच त्यांच्याविषयीचा भाव व्यक्त होतो आणि त्या आधारेच हे सगळं कार्य चालणार आहे. याच्यामध्ये त्यांच्या ज्या समस्या असतात त्यातलं मनस्वास्थ्य ही एक मोठी समस्या आहे, त्याविषयी एक तज्ज्ञ काउन्सिलर येतील आणि त्यानंतर प्रश्नोत्तराच्या आधारे व्यक्तिगत त्यांना उत्तरं पण देण्याचा प्रयत्न होईल. ऋतूनुसार त्यांचा आहार कसा असावा आणि आरोग्यासाठी कशी जीवनशैली असावी याच्यावर एक तज्ज्ञ डॉक्टर तिथे येतील. सगळ्यात महत्त्वाचं की त्यांचे जे प्रॉपर्टीविषयक इश्यू असतात याचे कायदेशीर अधिकार जे आहे शासनातर्फे हे प्रांत प्रांताधिकारी यांना दिले जातात, एस डी ओ जे असतात ते. तर त्या स्तरावरचे एक अधिकारी येऊन जिथे न्याय मागायला जायचं आहे ते न्यायदंडाधिकारी स्वतः येऊन तिथे ज्येष्ठ नागरिकांना त्या कायद्यांविषयी, त्यांच्या हक्कांविषयी, त्यांच्या प्रोटेक्शन लॉजविषयी अवेअर करतील. ही मला वाटतं एक मोठी उपलब्धी या मेळाव्याच्या निमित्ताने होईल. अनेक सोयी सवलती शासनातर्फे आता काल परवा पण काही जाहीर झाल्या, अशा सातत्याने जाहीर होत असतात, परंतु एखादी सवलत आहे पण ती जर त्या व्यक्तीला माहितीच नसेल तर तिचा काही उपयोग होणार नाही. याच्यात एक सेशन आम्ही त्यांच्यासाठी असलेल्या सोयी सुविधांविषयी त्यांना माहिती व्हावी यासाठी पण ठेवण्यात आलेलं आहे. आणि नंतर एक खुली चर्चा घेतलेली आहे की ज्याच्यात त्यांना व्यक्त होता येईल.
बऱ्याचदा इंटरनेटच्या विष जगामध्ये ज्येष्ठ नागरिक हे सॉफ्ट टार्गेट होतात आणि काही वेळेला फसवले जातात. तर एक प्रख्यात सायबर तज्ज्ञ तिथे येऊन त्यांना त्या विषयात माहिती देतील की त्यांचं सायबर क्राईममधून कसं वाचावं आणि इंटरनेट हे शाप नसून वरदान पण आहे, तर त्या आधारे छंद या अर्थाने त्यांना कसं नेट वापरता येतील हा पण त्याच्यात अँगल कव्हर होणार आहे. आणि अशोक भाऊ जैन, त्याच्यानंतर मान्य जिल्हाधिकारी साहेब, उज्ज्वलजी निकम आणि बाफना परिवार अशी सगळी मंडळी उद्घाटन आणि समारोप या दृष्टीने तिथे असतील. आणि हा एक निश्चितच एक वेगळा दिवस मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिकांच्या क्षेत्रामध्ये होणार आहे की सगळ्या संघटना एकत्र येतील आणि सगळे वक्ते येऊन दिवसभर एक त्याचं सिंथेसिस होईल असा हा कार्यक्रम नियोजित आहे.
आर सी बाफना ट्रस्ट याचे प्रायोजक आहेत आर सी बाफना ट्रस्ट. आणि वक्ते हां वक्ते म्हणून साहेबांनी सांगितलंच आहे.
जैन समूहाचं सहकार्य प्राप्त होईल.
वक्ते सर एक मिनिट.
डॉक्टर वीणा महाजन या मनस्वास्थ्य या विषयावर तज्ज्ञ काउन्सिलर आहे, त्या असतील. जे I S आहेत मान्य श्री अर्पितजी चव्हाण हे कायदेविषयक बाबींमध्ये बोलतील. डॉक्टर जयंत जहागीरदार प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर, ते आरोग्य आणि आहार या विषयात बोलतील. त्यांना जे शासकीय सुविधा मिळतात त्याबाबत श्री डी टी महाजन हे एक तज्ज्ञ अधिकारी आहेत, ते माहिती देतील. मोबाईल आणि सायबर क्राईम आणि इंटरनेटचा छंदात वापर या दृष्टीने कविता कुलकर्णी दातार, सौ कविता कुलकर्णी दातार ज्या मूळच्या जळगावच्या हल्ली पुण्याला असतात, त्या माहिती देतील.